Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील गुरुनानक चौक परिसरात आज सायंकाळी पाचच्या सुमारास खडी भरून जात असलेल्या डंपरखाली येऊन सहा वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कुर्बान हुसेन नगर येथून आपल्या दोन चिमुकल्यांसह दुचाकीवरून जाणाऱ्या महिलेचा डंपरला धडकून अपघात झाल्यानं सहा वर्षीय मुलीचा करुण अंत झाला आहे. अशोक चौकाहून गुरुनानक चौकाकडे खडी भरून भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने कुर्बान हुसेन नगर येथून आपल्या मुलांना घेऊन गुरुनानक चौकाकडे निघालेल्या दुचाकीस्वार महिलेला धडकल्याने सहा वर्षीय साक्षी विक्रम कलबुर्गी हिचा करुण अंत झाला आहे. साक्षी ही Democratic Youth Federation of India या संघटनेचे जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी यांची कन्या असून माजी नगरसेविका नलिनीताई कलबुर्गी यांची नात आहे. काही क्षणापूर्वीच आपल्या कुटुंबासोबत हसत खेळत वावरणारी साक्षीचा अचानक अपघाती मृत्यू झाल्यानं कलबुर्गी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर या जीवघेण्या रस्त्यावर आणखी एका निरागस बालिकेचा बळी गेल्यानं या परिसरातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. गंभीर जखमी अवस्थेत साक्षीला अश्विनी सहकारी रुग्णालयात घेऊन जाण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच साक्षीची ज्योत मालवली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याप्रसंगी अश्विनी रुग्णालयात कलबुर्गी कुटुंबियांनी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि कुर्बान हुसेन नगरच्या कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनीही अश्विनी रुग्णालय गाठले आणि परिस्थितीचा आढावा घेतला. या घटनेची नोंद सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये झाली असून मुलीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत.
आज एक गुरु नानक चौक में जो बच्ची का एक्सीडेंट हुआ, ये दिन बे दिन जो है ना एक्सीडेंट हो रहे हैं और ये बालू के ये खड़ी के जो गाड़ियाँ हैं ये दिन ब दिन लोग बांधकाम चालू करे ले और ये जड़ वाहतूक जो है ना बंद नहीं हो रहा. अभी परसों भी जो है ना एक लेडीज का एक्सीडेंट हुआ, उसके ऊपर भी कार्रवाई नहीं हुई. खाली क्या हो रहा है, ड्राइवर अटैक हो रहा है, दूसरे दिन जामीन हो रही, गाड़ियाँ छुटवा रहे और गाड़ियाँ मालका जो है ये पैसे वाले हैं और राजकीय लोग हैं, ये राजकीय लोग हैं, ये राजकीय लोग की गाड़ियाँ हैं, सब आमदार खासदार इसके अंदर सब मिले तो ही, तो इसके वजह से इनके गाड़ियाँ को जो है ना पुलिस प्रशासन कुछ नहीं कर रहा. आज देखो अब ये गाड़ी का नंबर देखिए, अब ये कल परसों गाड़ी आपको बाहर मिलेंगी, तो ये रुकने वाला कब? तो हमारा जड़ वाहतूक जो है, जड़ वाहतूक जो मामला है, ये जड़ वाहतूक बंद करके हमारे यहाँ फ्लाईओवर नहीं है, उड़ान पुल नहीं है. उड़ान पुल की मंजूरी जो है ना शिंदे साहब ला को जमाना हुआ, फिर वो बच्चंदा के औरता के जाना गए तो भी यहाँ वो उड़ान पुल नहीं हो रहा. तो ये कहाँ तो कहाँ जो है ना प्रशासन की चूक है और ये जो है ना बच्चों का जान माल का नुकसान हो रहा, तो ये रोड पे पब्लिक चलना है कि नहीं चलना? तो हमारा निवेदन ये इतना बोलना है सरकार से कि वही जो है ना ये गाड़ियाँ जो है जड़ वाहतूक जो है ये इसको बंद करके इनको एक टाइमिंग दिया जाए.
टाइमिंग देना चाहिए, नहीं तो ये दिन ब दिन अगर हादसे बढ़ेंगे तो पब्लिक भी खामोश बैठने वाली नहीं है और पब्लिक भी जवाब देंगी. जैसा आज ये बच्ची के साथ वेला है, कल किसी की बच्ची के साथ हो सकता है. इसीलिए मैं कहता हूँ कि ये जड़ वाहतूक हमारे को बंद होना, इसको एक टाइमिंग दो. इसको रात को दस बजे के बाद ये सब जो है ना राजकीय गाड़ियाँ हैं, इसके अंदर सब राजकीय आदमी हैं, इसीलिए उनके ऊपर कार्रवाई नहीं हो रही. वारंवार वारंवार निवेदन देने के बाद भी ये गाड़ियाँ खुलेआम चल रही, खुलेआम चलते हुए भी ना बच्चों को देख रहे ना खुद देख रहे. ये गाड़ी इतनी स्पीड चला.
अभी आज यहाँ पर क्या हुआ? यहाँ अभी आप यहाँ पर क्या हुआ आज?
आज जो है ना बच्ची को जो है ना ट्यूशन को लेके जाते हमारे भाई, स्कूल को छूटने के बाद ट्यूशन रहती है पाँच बजे के बाद, तो ट्यूशन लेके जाते हैं. ट्यूशन लेके जाते हैं, ये जो है ना गाड़ी क्रॉस करके इनको दबा के बच्ची पड़ने के बाद भी गाड़ी रुकाने आगे तक घिसड़ते लेकर.
आज या भागात जे गुरुनाथ चौक ते जे गेंटलपर्यंतचे जे वाहतूकचं जे अ, जड वाहतूकचं जे रहदारी आहे ते जास्त प्रमाणात आहे.
हे बघा, हे बघा गाडी, हे बघा गाडी.
आणि हे जे गाडी चाललेली आहे आणि या रोडला ब्रेकर तर आहे, पण जे अनलिमिटेड जे स्पीड मारतात ते जे लोक गाडी वाळू आणि जे दोन ब्रासचे जे गाड्या आहेत त्यांच्या बेफाम वाहतूक त्यांनी करतात आणि त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांच्याबद्दल काय तर निर्णय व्हायला पाहिजे. आणि या जे रोडला जे वाहतूक आहे रहदारी मोठी आहे आणि या रोडला काही पण अ, व्यवस्था नाही आहे. आज जे लेकराचे जे जीव गेलेला आहे
नेमकं या ठिकाणी काय घडलं आज?
अभी अभी यहाँ पर क्या हुआ?
त्यांच्या जिम्मेदार कौन है?
अभी जो यहाँ पर क्या हुआ वो?
कुछ नहीं, जो आज जो बच्ची थी उसका जो एक्सीडेंट हो गया, और वो बच्ची बहुत सीरियस है या मर गई मालूम नहीं अभी भी, लेकिन उसके ऊपर सख्त कार्रवाई होनी चाहिए. जिला से भी एक निवेदन है, इस इस जा इसके ये, ये रोड पर ज़्यादा से ज़्यादा ध्यान दे और जो उड़ान पुल का जो मसला है वो जल्द से जल्द निर्णय लगाए. और इस जो भी जो कार्रवाई जो बच्ची आज जो बच्ची जो मर गई है इसके जिम्मेदार कौन है? हाँ, इसकी जिम्मेदारी प्रशासन है और इसके ऊपर कार्रवाई होना चाहिए.
ओके.
कुर्बान हुसेन नगरमधून येणारा रस्ता हा हैदराबाद रोडपासून ते आमच्या गुरुनाथ चौकाला टच होतो. ह्या रोडवर आत्तापर्यंत खूप वेळा ॲक्सिडेंट झाले आणि ॲक्सिडेंटमध्ये खूप जण मृत्यू मृत्युमुखी पडले. पण आज अशी दुःखाची घटना झाली की माझे मित्र मुन्ना कलबुर्गी यांचे स्वतः आई नगरसेविका, आम्ही त्यांना ताईच्या नावाने ओळखलो जातो. आज ह्या समाजसेविकेच्या घरावर आज जो मोठा दुःख दुःखाचा डोंगर जो कोसळला आहे, त्यांच्या नातीला एका डंपरने अक्षरशः चिरडलं. काही सुद्धा नसताना त्या लहान मुलाला बळी द्यावा लागला. का तर हा रोड आतापर्यंत कितीतरी लोकांना मृत्यू मुखी टाकलेला आहे. तर ह्या ह्या रोडकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. आणि आमचे सर सिद्दीक सर वारंवार ह्या रोडसाठी, हा रोड जेव्हा खराब होता एक दोन तीन वर्षापूर्वी, तेव्हासुद्धा एक ॲक्सिडेंट झाला होता आणि तेव्हासुद्धा एका प्रेग्नेंट असलेल्या म- म- महिलाचा मृत्यू झाला होता. ह्या सरांनी आणि आम्ही दो दोघांनी मिळून जेव्हा बाईट दिली तेव्हा ह्या रोडचं काम झालं. पण ह्या रोडला कुठंतरी जड वाहतूक थांबली पाहिजे आणि या जड वाहतुकीला आळा बसला पाहिजे, ही प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, हीच माझी विनंती.